हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आता गुढीपाडव्याची काय काय मी दिवसभरात काय काय करणार ते तुमच्याशी शेअर करेन. चला.
सकाळी उठल्या उठल्या मी पहिल्यांदा तर लादी पुसून घेतली, सर्व घरातलं आवरून घेतलं आणि छान दारामध्ये रांगोळी काढली, धूप वगैरे लावून दिला आणि त्याच्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. तयारी वगैरे केली सर्वांची आणि देवाची पूजा करू. तर इथे छान मस्त देवाची पूजा करत आहे आणि आज गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व घरामध्ये छानसं मस्त धूप, अगरबत्ती, देवपूजा या गोष्टी सकाळी असतील तर खूप वातावरण प्रसन्न असतं. आणि आज आमच्या पण घरामध्ये असंच आद्विकला खूप छान वाटत होतं. आद्विक सारखं प्रश्न विचारायचा आणि आद्विक जेव्हा पण मी देवपूजा करते तेव्हा जवळ येऊन बघत असतो, काय करते काय नाही, सर्व तो निरीक्षण करतो आणि त्याला खूप आवडतं असं. तर त्याला खूप आवडत होतं काय काय करतात ते सर्व गोष्टी निरीक्षण करायचं आणि त्याच्यावरती प्रश्न पण इतके विचारतो ना तो की त्याच्या प्रश्नांची उत्तरं देता देता कधी कधी असं खूप कंटाळा येतो आणि हसायला पण येतात, त्याचे असे प्रश्न असतात. तर छानशी मस्त आता देवपूजा करून घेते मी आणि बोलते नंतर तुमच्याशी. देवपूजा झाल्यानंतर मग गुढीची तयारी केली आणि बाबांनी गुढी उभारली इथे. तर बाबा त्यांची पण मस्त सकाळी त्यांनी सर्व साहित्य घेऊन आले होते गुढी उभारण्याचं. तर इथं छानसं मस्त गुढी उभारली आणि तुम्ही पाहू शकता छान मस्त इथं आता मी पूजा करून घेत आहे आणि गुढी उभारली इथं. तर आता तिथं साईडला मस्त छान आता धूप लावून दिली, त्याच्यानंतर मग गुढीची पूजा करते. तर इतकं छान प्रसन्न वाटतंय ना घरामध्ये धूप, देवाऱ्यामध्ये छान अगरबत्ती, दिवा, बाहेर पण इथं धूप लावून दिली आणि छान पूजा करते इथे मी. तर छान मस्त वाटत आहे आजचं. घरामध्ये खूप सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे, एकदम मन प्रसन्न वाटतंय. तर इथं देवपूजा करून घेते, आता गुढीची पूजा करून घेत आहे मी. आणि देवाला, सर्व देवांना अशीच प्रार्थना करेन की सर्व जेवढे पण माझी यूट्यूब फॅमिली आहे, माझी फॅमिली मेंबर्स आहे, त्यांना सर्वांना सुखी ठेव. खूप छान वाटत आहे आज इथे. तर सर्व आता देवपूजा झाल्यानंतर मग मी बाकी स्वयंपाकाची तयारी पण करून घेणार आहे. तर थोडीफार तयारी केलीच आहे मी, तर बाकीची तयारी आहे ना ती पटकन करून घेईन देवपूजा झाल्यानंतर, सर्व आवरल्यानंतर. तर इथं छान मस्त फुलं वगैरे छान रांगोळी काढून घेतलेली आहे मी. आणि आता त्याच्यानंतर मग भीमसेन कापूर आहे ना तो मी खरेदी केला होता, ते राहिलंच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचं. तर तो भीमसेन कापूर आज मी मस्त घरामध्ये धूप फिरून घेत आहे. तर इथं छान देवाऱ्यामध्ये पण धूप जे कापूर आहे ना ते जाळलं, ते दिलेलं आहे. परत बेडरूममध्ये, हॉलमध्ये सर्वांना आरती दिली आहे इथे. तर आपलं जे एंट्रन्स आहे ना दरवाजा, तर तिथंसुद्धा मी असं वरती आपले हनुमान लावलेले आहे, तर तिथंसुद्धा अशी आरती फिरून देते. आणि त्याच्यानंतर मग सर्वांना ही आरती देत असते. बाबा इथे बसलेले आहे, आद्विक पण चालली त्याची मस्ती. तर आद्विकचा अजून ड्रेस चेंज करायचा आहे. तर इथं मग पूर्ण कापूर आहे ना मी देवाऱ्यात हा कापूर पूर्ण जळू देत असते. आणि इथं माझी अशी गुढीची पूजा झालेली आहे. आणि आता गुढीची पूजा झाल्यानंतर मी आता माझ्या स्वयंपाकाची तयारी करणार आहे.
माझी जी झाली पूजा वगैरे मी चेंज करून घेतलं. आता स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाकामध्ये आता बटाट्याची भाजी झाली, खीर पण झाली, आता कुरडई आणि फक्त हे बनवायचं राहिलं आहे, पुऱ्या बनवायच्या राहिल्या आहे. तर एवढंच आजच्या मेनूमध्ये आज असं बनवणार आहे. चला मी पटकन करते स्वयंपाक आणि नंतर पूर्ण ताट दाखवते तुम्हाला.
तर इथं मी आता पटापट स्वयंपाकाची तयारी करणार आहे. इकडं माझी बटाट्याची भाजी झाली, खीर पण झालेली आहे. मस्त तांदळाची खीर बनवली, इतकी टेस्टी होते ना. तर एक दिवस तुमच्यासोबत ती रेसिपीसुद्धा शेअर करेन मी. इतकी भारी होते ना की मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर आज मी थोडी जास्तीचीच बनवणार आहे, कारण की दिशूला खूप आवडते खीर, तर म्हणून मग मी जास्तीची बनवून घेणार आहे. तर कसं सणांच्या दिवशी असं स्वयंपाक होतो. कधी कधी आता शाळा असते, काही कामं, त्याच्यानुसार आपल्याला कधी कधी वेळ मिळत नाही, पण अशा सणासुदीचं मुलांना वेगळं खायला पण मिळतं आणि आपल्याला पण छान वाटतं बनवायला. आणि रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये भाजी चपाती करायची टिफिनमध्ये देण्यासाठी, मग त्या गोष्टी होतात. मग कधी कधी म्हणजे लक्षात पण येत नाही अशा गोष्टी करायच्या, तर त्या अशा सणांच्या वेळेसच आपण करत असतो.
तर इथं मी आता कुरडई तळून घेणार आहे. कुरडया तळून घ्यायच्या, कारण की कुरड्या आधी तळल्या की त्याचा कलर जात नाही, म्हणून कुरडई झाली की मग पुऱ्या तळून घेणार आहे इथंच. तर छान मस्त सर्व तळण काढून घेणार आहे. तर आद्विकला भूक लागली केव्हाची, म्हटलं चला आधी गुढीला आपण ना नैवेद्य दाखवून देऊ पटकन पटापट थोडंसं करून. आता पुऱ्या झाल्या की नैवेद्य दाखवून देते आणि आद्विकला खायला पण देऊन देणार आहे. तर इथं म्हणून पटकन मी आधी तळण काढायला घेतली. त्याचं चाले मम्मा दे, भूक लागली मम्मा दे. म्हटलं थांब आता मी 2-3 पुऱ्या तळते. कुरड्या झाल्यानंतर कुरडे पापड आणि मग बाप्पाला देऊ आपण. तो बोलत होता की बाप्पाला कशाला, बाप्पा खाणार आहे का, असं तसं चालू होतं त्याचं. लय इतके प्रश्न विचारतो ना. तर त्याला बोलले की हो बाप्पा खाणार आहेत, मग आपण बाप्पाला आधी देऊयात, आज बाप्पाची पूजा केली असं त्याला काही काही सांगावं लागतं ना, खूप भारी त्याचे प्रश्न असतात. तर इथे छानशा मस्त कुरडई पापड तळून घेते मी पटापट. आणि कुरडई पापड पण आद्विकला फार आवडतात त्याला, तर पण ऐकतो. तर इथं मी पटकन आता तळून झाल्यानंतर इथं गुढीला नैवेद्य दाखवून देत आहे. आणि छान गुढीला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आता मी मुलांनासुद्धा खायला देणार आहे. तर त्या मुलांनी खाल्लं म्हणजे देवाने खाल्लं असं म्हणतात. तर चला आता पटकन मग मी आद्विकला खायला पण देते आणि इकडं बाकीचा स्वयंपाक उरलेला आहे तो पण पूर्ण करून घेत आहे.
तर मी आता आहे ना नैवेद्य पण दाखवून दिला. तर ते आद्विकला भूक लागलेली होती, तर म्हटलं पटापट आता नैवेद्य दाखवून पटकन पुऱ्या आता करून घेते.
तर इथं पाहू शकता माझं ताट रेडी झालेलं आहे. दृष्टीला पण भूक लागली तर मी तिला हे ताट बनवून दिले. तर असं आहे आजचा मेनू. तर नंतर मग मी आता जेवण झाल्यानंतर झोपून गेलेली, थोडंसं एक तास झोप घेतली आणि छान मस्त माझा ब्लॅक टी घेत आहे. आणि आज खूपच थकले होते सर्व आवरून घरातलं सर्व, कारण की एकटीवर सर्व आवरायचं पडतं, कोणी मदतीला नाही, म्हणून मग थकते मी. तर इथे छान मस्त आता ब्लॅक टी घेते आणि थोडंसं बाहेर पण जायचं आहे मला. तर बाहेर कशासाठी जाणार आहे तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. छानसं मस्त पाडव्याची काहीतरी खरेदी करणार आहे, तर ती काय करणार आहे तुम्हाला मी पुढे दाखवेनच.
तर दुपारी जेवण वगैरे झाले आणि जेवण केल्यानंतर आहे ना थोडंसं काम करत बसले आणि थोडी लेटले, तर झोप कशी लागून गेली समजलंच नाही. तर झोपले मग थोडे, नंतर मग उठल्यानंतर मग उत्तरपूजा करायची असते गुढीची, तर उत्तरपूजा करून गुढी मग काढून ठेवतात, हलवतात ती, तर ते सुद्धा करून घेतात. चहा वगैरे झाला. तर असं होतं गुढीपाडव्याचं. तर आजचा दिवस असा बिझी गेला माझा. तर चला मग थोड्या वेळात मी बोलते.
जस्ट बाजारातून आम्ही आलो, आणखी बाजारातून जाऊन आलो. तर आज म्हटलं चला पाडव्याचं काहीतरी घेऊन येऊ. तर बऱ्याच दिवसापासून चालू होतं, एक वस्तू घ्यायची होती मला. तर मुलांना टिफिनसाठी पण पटकन रेडी तयार करता येतं. कसं असं तव्यावरती करायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मग पटकन असं करता येईल मला, म्हणून मग मी घेऊन आले. तुम्हाला दाखवते काय आहे ते. तर मी घेऊन आलेले आहे. तुम्हाला याच्यावर बाजू तुम्हाला याच्यावरून दिसलंच असेल काय आहे ते. तर मी घेऊन आलेली आहे सँडविच मेकर घेऊन आलेली आहे. तर म्हटलं चला आज घेऊनच येऊ आपण सँडविच मेकर. तर आणलं आहे हे सँडविच मेकर. स्टॉप कर कधी 2 मिनिटं.
तर हे आहे सँडविच मेकर, मी तुम्हाला एकदा दाखवते कसं आहे. आणि याची आज पूजा पण करू, कारण की आपण गुढी पाडव्याला काही ना काही खरेदी करतो. तर मग मी हे सँडविच मेकरची खरेदी केलेली आहे. तर असं आहे आज गुढीपाडवा स्पेशल खरेदी आमची. तर चला तुम्हाला नीट दाखवते.
तर मी इथं घेतला आहे सँडविच मेकर. तर याच्यामध्ये ॲट अ टाईम 2 सँडविच होतील असं सँडविच मेकर घेतलं आहे. म्हटलं नको एकच नको बनवायला, तर एका टिफिनमध्ये 2 सँडविच ॲट अ टाईम होतील आणि माझं वेळ पण वाचेल, म्हणून मी हे टू यांचं घेतलेलं आहे. तर खूप छान आहे. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं काहीतरी घेऊयात. तर इथं त्याचं एक इंट्रक्शन म्हणून कार्ड पण दिलं आहे, कसं यूज करायचं काय वगैरे सर्व या कार्डमध्ये फिलअप केलेलं आहे. तर छानसं मस्त इथं मी हे सँडविच मेकर आज खरेदी केलेलं आहे. तर आता आपण भारतीयांची संस्कृतीमध्ये आपण काही छोटी मोठी वस्तू खरेदी करतो तेव्हा त्याची पूजा करत असतो. हे आपल्या सर्व भारतीय संस्कृतीमध्ये आहे आणि आपण सर्वजण करतो, छोटी असो मोठी असतो, आपल्यासाठी खूप ती महत्त्वाची असते. आणि दिवशी मला हसत होती, मला थोडं हसायला पण आलं, तिचं चालू होतं काहीतरी वेगळंच. तर मुलं खरंच खूप काही पण प्रश्न विचारतात.
तर असा होता गुढीपाडवा स्पेशल, मस्त छान गुढी आजचा दिवस. आणि छान मग म्हटलं मुलांसाठी पटकन सँडविच करता येतील म्हणून मग मला हे कधीचं घ्यायचं होतं तर ते घेऊन आले आज. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.